खूप खूप मनापासून धन्यवाद अनिल दादा. या आयडीने 14 नंबर सब केला आहे. दीपाताई नमस्कार म्हणतायत अनिल दादा. आणि अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. दीपाताई म्हणतायत नाही आणखी नाही, आणखी झाला माझा चहा. हो का? अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. दीपाताई म्हणतायत लाईक डन. Thank you ताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप मनापासून धन्यवाद. आता आमच्याकडे 7ला लाईट येणार आहे. 7 वाजेपर्यंत असंच आम्हाला बसावं लागतंय. मी आलो ताई, स्वागत आहे दादा. बुद्ध अनुयायी आहे अनिल भाऊ, स्वागत आहे. हा, दीपाताई म्हणतायत लाईट खूप वेळ टाइम जाते. अहो ताई, आमच्याकडे दिवसातून फक्त 3 तास लाईट असते. सकाळी सकाळी 6ला येते लाईट आणि 9ला जाते लाईट. सकाळी 6ला येते, 9ला जाते, मग परत 7 वाजता येते. लाईट नसते ताई आमच्याकडे दिवसभर. आणि आता तर पाऊस यायला लागलाय, त्यामुळे लाईटीची काहीच गॅरंटी नाही. आली तर आली, नाही तर नाही. 16 number like done. Thank you Anil दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ते खेडेगावाला असंच असतं, लाईटचा प्रॉब्लेम असतो खूप. आता पाऊस झाला आहे तर लाईटीची काहीच गॅरंटी नाही. संध्याकाळी आली तर आली, नाही तर नाही लाईट. डायरेक्ट उद्या सकाळी येईल. अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. आणि आपली चिमणी अनुप दादा, स्वागत आहे. बापरे, अनुप दादा तर आता मग काय करता ताई, लाईट नसेल तर मोबाईल चार्जिंग कशी करता ताई? मग ताई आता ते एक इंडियन आपण काय म्हणतात ते इंडियन जुगाड तयार केलेला आहे. <laughs> असं आपल्या औषधाचा पंप असतो ना, औषधाच्या पंपावरती मोबाईल चार्जिंग करायचा, नाहीतर मग काय मोबाईल बंदच पडेल लाईट येऊपर्यंत. आपले मनोज दादा आले. Seema ताई चुलीत पिना घाल, माझी लाईट लागेल. हो का Seema ताई, चुलीत पिना घाल म्हणजे लाईट लागेल. बापरे, बघा आमच्या भावांची आयडिया कशी आहे. दीपाताई बघितलं का? अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. कोण आहे आपण ताई? कोण आहे होय? बघितलं का? झालं, एवढ्या पावसाला घर पण गळायला लागलं. ते कोण आहे? कोण आहे ओळखा बरं अनुप दादा, तुम्हीच सांगा ओळखून, मला पण काय ओळखत नाहीये, तुम्हीच सांगा आता कोण आहे. आणि लाईक डन म्हणतायत मनोज दादा. मनोज दादा, अनुप दादा, चहा पाणी झाली का? इंडियनच्या गॅसवर चार्जिंग करते का काय मोबाईल? इंडियनच्या गॅसवर नाही हो दादा. थांबा मनोज दादा.